हजरत अब्दुल कादिर जिलानी गौसे आझम यांच्या पवित्र जन्मदिनानिमित्त अकरावी शरीफचा उत्सव ओझर शहरात भक्तिभाव, श्रद्धा आणि ऐक्याच्या प्रकाशात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल सायंकाळी मशिदींमध्ये नमाज, कुरआन खाणी, नात शरीफ पठण आणि विशेष दुआ यांचे आयोजन झाले. शेकडो बांधवांच्या उपस्थितीमुळे वातावरणात आध्यात्मिकतेची लहर निर्माण झाली. आज सायंकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य आणि ऐतिहासिक जुलूस काढण्यात आला. हातात झेंडे, निशाण घेऊन घोषणांचा गजर करीत श्रद्धाळू पुढे सरसावत होते. चांदणी चौक परिसरात आकर्षक सजावट आणि रोषणाईने वातावरण भारावून गेले. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी उत्साहाने सहभाग घेत एकतेचा आणि भाईचाराचा संदेश दिला. जुलूसाची सांगता चांदणी चौक येथे फतेहा खानीने झाली. त्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. गावातील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. या पवित्र मिरवणुकीचे आयोजन नौजवान अहले सुन्नत अहमद रजा, अकीब मंसुरी, दानिश अत्तार, अफ्फान अत्तार, शोएब शेख यांनी मोठ्या उत्साहात केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.